भोकरदन तालुक्यातील वडद तांगडा येथील शेतकऱ्यांच्या घरगुती गॅसचा स्फोट होऊन अन्नधान्य व संसार उपयोगी साहित्य जळून खाक होऊन 4 लाखाचे नुकसान. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता शेतकरी शांताराम गोविंदराव तांगडे दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी 10च्या सुमारास गॅसची गळती होऊन भडका घेतल्याने घरातील साहित्यांचा कोळसा झाला. शांताराम हे आजोबाई संस्थान आणवा येथे देवदर्शनासाठी गेले असता सदरील घटना घडली आहे. यावेळी शेजाऱ्यांनी जाळ पाहून घराकडे धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने भडका घेतल्यामुळे आग विझवता आली नाही. या आगीमध्ये घरातील पेटीमध्ये ठेवलेली रक्कम 2,60,000 रुपये व 10 ते 15 क्विंटल हरभरा व गहू आणि संसार उपयोगी साहित्य असे एकूण 4 लाखाचे नुकसान या शेतकरी झाले आहे. या सदरील घटनेचा पंचनामा करून योग्य तो मुआवजा द्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे.
आणा इकडे 50 लय झाले, आणा इकडे.
याचा उद्देश काय होतो, नोटा होत्या वाजायला.
एक उभं राहा, फोटो घेणे.